शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. चला तर मग बघूया जी आर मधील संपूर्ण माहिती. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. योजनेसाठी अर्ज कसा कसा भरावा, त्यासाठी योग्य कागदपत्रे काय, याचा संपूर्ण तपशील आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. शेळी पालन करण्यासाठी मिळणार दहा लाख रुपयांचे अनुदान. शेळी व मेंढी पालन करणाऱ्यासाठी एक युनिट म्हणजे किमान शंभर मादी व पाच नर यांच्या पटीत पाचशे मादी व पंचवीस नर हे शेतकऱ्यांना ठेवता येतील. महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्के अनुदान रक्कम देण्याचे ठरविले आहे. शंभर मादी व पाच नर या करिता दहा लाख रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. दोनशे मादी व दहा नर करिता वीस लाख रुपयांचे अनुदान महाराष्ट्र सरकारकडून देण्यात येणार आहे. प्रकल्पाची अनुदानाची मर्यादा: शेळी आणि मेंढी पालन पन्नास लाख रुपये, पोल्ट्री प्रकल्प पंचवीस लाख रुपये, डुक्कर पालन तीस लाख रुपये, चारा पन्नास लाख रुपये. शेळी पालन योजना अनुदान मिळण्यासाठी काही पात्रता व निकष: अर्जदाराचे प्रशिक्षण घेतलेले असावे किंवा तो अनुभवी असावा. असा व्यक्ती या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी पात्र आहे. अर्जदारांना बँक किंवा वित्तीय संस्थांकडून प्रकल्पाची मंजुरी कर्ज मिळाले आहे. स्वयं वित्तीय पोषित प्रकल्पाच्या बाबतीत अर्जदारांनी शेड्यूल बँकेत देणे अनिवार्य आहे. ज्या बँकेचे खाते आहे त्याच बँकद्वारे प्रकल्पाची वैधता मूल्यांकन करणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे स्वतःची जमीन किंवा भाडेतत्वावर जमीन असणे आवश्यक आहे, जिथे प्रकल्पाची स्थापना केली जाईल. अर्ज करण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे: photo, Aadhaar card, PAN card, cancel cheque, रहिवासी पुरावा, प्रकल्पाचा अहवाल, अनुभव प्रमाणपत्र, आयकर रिटर्न, जमिनीचे कागदपत्र, प्रशिक्षण प्रमाणपत्र. अर्ज करण्यासाठी ही ऑनलाईन पद्धत ठेवण्यात आलेली आहे. तरी मित्रांनो, जो